नमस्कार. लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था वाघोली पुणे आणि साईगुरु सेवा संस्था नरे पुणे या दोनही संस्थेचा हा सप्तसूर परिवार सांस्कृतिक मंच हा ग्रुप आहे. आणि आज आदरणीय प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा कलाकारांना आमची कला सादर करण्याची संधी दादांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर आमच्या संस्थेतर्फे आणि ग्रुपच्या सर्व कलाकारांच्या तर्फे आदरणीय दादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. त्यांचं इथून पुढे आयुष्य सुखसमृद्धीचं, आनंदाचं, ऐश्वर्याचं, आरोग्यदायी जावं अशी साईचरणी प्रार्थना. धन्यवाद.
वाढदिवस आहे. दरवर्षी ते असा छान सगळ्या आपल्या भागातील नागरिकांसाठी आणि त्यांच्या मित्रपरिवारासाठी हा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करतात. हजारोच्या संख्येने आज इथे सगळी लोक शुभेच्छा द्यायला आपल्याकडे येतात आणि दादांना या त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी माझ्या परिवारातर्फे आणि समस्त आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे खूप भरभरून हार्दिक शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य लाभू दे आणि आयुष्यात त्यांना सदैव चढत्या कमानीचं यश मिळत राहू दे, ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
एक ही बात सांगतो की असा माणूस, हक्काचा माणूस तुम्हाला पुऱ्या देशात नाही भेटणार. ते असली अगर कोणी राम राम जन्मभूमीचं आणि आपला अयोध्यासारखं माणूस कुठे आहे तो ते प्रसन्नदादा जगताप.
मी याच प्रभागात राहते आणि आज वहिनीने आवर्जून दरवर्षीप्रमाणे आजही त्यांनी हळदी कुंकवाचा समारंभ ठेवलेला आहे आणि खूप छान वाटतं, कारण की महिलांना रोज चूल आणि मुली याच्या पुढे कुठे जाताच येत नाही.
पुणे शहराचे माजी उपमहापौर सन्माननीय प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आलेल्या सर्व मान्यवर नागरिक, प्रसन्नदादांवरती प्रेम करणारे सर्व
तर या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त सर्वांना एकत्र येता येतं. एकत्र आल्यानंतर गप्पा गोष्टी होतात आणि खूप दिवसांपासूनचं त्यांना असतं की आपल्याला एकमेकींना भेटावं, पण त्यांना भेटणं होत नाही.
कार्यकर्ते यांचं प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत.
तर छान वाटतं की दरवर्षी दादा आणि वहिनी या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि कार्यक्रम म्हणजे एवढं शिस्तबद्ध असतो की व्यवस्थितपणा असतो त्याच्यामध्ये.
या ठिकाणी अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब थोरात, शिक्षण प्रशासक मंडळीचे सन्माननीय जयंतरावजी किलाड साहेब व त्यांच्या सहकार्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर दादांबद्दल खूप कमी, म्हणजे जेवढं सांगेल तेवढं कमीच पडेल. त्यांचं सामाजिक कार्य खूप छान आहे. म्हणजे ते निवडून आले किंवा नाही तरी सुद्धा त्यांच्याकडे कुठलाही प्रश्न घेऊन गेलो तर नक्कीच ते पूर्णपणे लवकरात लवकर पूर्ण करतात. तर इथून पुढे दादांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी.
पुणे शहराचे माजी महापौर व भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रसन्नदादा जगताप यांचा आज वाढदिवस, अत्यंत महत्त्वाचा दिवस. पुण्याच्या आपल्या अखिल मंडळ मंडळाच्या वतीने व आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने दादांना भावी आयुष्य सुखसमृद्धी, भरभराट, यशदायी व आरोग्यदायी जावो अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी ॲडव्होकेट प्रसन्न दादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने हा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
धन्यवाद.
या कार्यक्रमाला आवर्जून संपूर्ण खडकवासला मतदारसंघ असेल, पुणे शहर असेल, या ठिकाणाहून विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर आजचं आमचं भाग्याचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे आज अचानक प्रल्हाददादा पै, म्हणजे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे मला स्वतः वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते. आज माझ्या सर्व नातेवाईक, मित्र परिवार, बांधवांकडून मला ज्या खूप खूप शुभेच्छा मिळाल्या त्याबद्दल माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं सर्वांना धन्यवाद देतो. अशाच मला तुमचं सहकार्य लाभो अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत माता.